नमस्कार, marathi मंडळीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा धुरळा जो आहे तो उडालेला आहे आणि ठाकरेंचे वीस उमेदवार अनौपचारिकरित्या जाहीर झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या मतदारसंघात कोणता उमेदवार आहे, कोणता उमेदवार दिलाय उद्धव ठाकरेंनी आणि शिंदेच्या विरोधात कोण मैदानामध्ये दंड थोपटणार आहे ते देखील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. संभाजीनगर मधून चंद्रकांत खैरे यांना संधी न देता अंबादास दानवे यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी विश्वास दाखवलेला आहे. मावळमधून अजितदादा पवार गटाला धक्का देत संजोग वाघेरे यांनी उद्धव ठाकरेंची मशाल हाती घेतलेली आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातून नेहमीप्रमाणे विनायक राऊत मैदानामध्ये असणार आहे. त्यानंतर सांगलीमधून पैलवान चंद्रकांत पाटील यांच्यावरती उद्धव ठाकरे यांनी दाव टाकलेला आहे आणि ओमराजे निंबाळकर नेहमीप्रमाणे धाराशिवमधून मैदान गाजवतील, विजयी देखील होतील असा विश्वास देखील आहे. परभणीमधून संजय जाधव हे देखील नेहमीप्रमाणे परभणीमधून लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत, ते देखील विजयी होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. भारती कामटी यांना पालघरमधून संधी देण्यात आलेली आहे, त्यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी विश्वास दाखवलेला आहे पालघर लोकसभा मतदारसंघातून. हिंगोलीमधून हिंगोलीचे उमेदवार असतील नागेश आष्टीकर. नाशिकमधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत विजय करंजकर. शिर्डीमधून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना संधी देण्यात आली आहे, त्यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी विश्वास दाखवलेला आहे. यवतमाळ वाशिममधून संजय जाधव हे मैदानामध्ये असणार आहे. त्यानंतर बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून नरेंद्र खेडेकर हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत. प्रतापराव जाधव जे की शिंदे गटात आहेत त्यांच्या विरुद्ध ते दंड थोपटतील. रायगडमधून नेहमीप्रमाणे आनंद गीते मैदानामध्ये असणार आहेत. आनंद गीतेंचा विजय देखील या ठिकाणी निश्चित मानला जातोय. मुंबई उत्तर पश्चिम मधून गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर हे मैदानात असणार आहेत, त्यांच्यावर उद्धव ठाकरेंनी विश्वास दाखवलेला आहे. अमोल कीर्तिकर यांची लढत त्यांच्याच वडिलांशी म्हणजे गजानन कीर्तिकर यांच्याशी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तेजस्वी घोसाळकर यांना मुंबई उत्तर मधून जे आहे ती संधी देण्यात आलेली आहे. अरविंद सावंत मुंबई दक्षिण मधून शिवसेनेचे उमेदवार असतील. अनिल देसाई मुंबई दक्षिण मध्यमधून शिवसेनेचे उमेदवार असतील. संजय दीना पाटील यांना मुंबई उत्तर पूर्वमधून शिवसेनेनं मैदानात उतरलेलं आहे. तर राजन विचारे हे ठाण्यामधून, शिंदेच्या ठाण्यामधून अर्थात शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामधून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची मशाल हातामध्ये घेऊन मैदानामध्ये असणार आहेत राजन विचारे. त्यानंतर केदार दिघे कल्याणमधून ठाकरे गटाचे उमेदवार असणार आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत आणि त्या ठिकाणी जर कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांना ही जागा भाजपनं सोडली तर केदार दिघे विरुद्ध श्रीकांत शिंदे अशी ही लढत होणार आहे कल्याणची. केदार दिघे हे आनंद दिघे यांचे पुतणे आहेत आणि श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदे यांचे पुत्र आहेत. त्यामुळं हाय प्रोफाईल लढत या ठिकाणी कल्याणमध्ये होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. एकंदरीत हे होते लोकसभेचे शिवसेनेचे ठाकरे गटाचे उमेदवार. यामध्ये तुमच्या लोकसभा मतदारसंघातून कोण उमेदवार निवडणुकीच्या मैदानामध्ये आहे आणि यापैकी कोणते उमेदवार जे आहेत ते जिंकून येऊ शकतात, ज्यांचा विजय आजच निश्चित आहे, तुमचा उमेदवार कोण आहे कमेंट करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.